तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे मनुस्मृती जिथे बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिकडे मनुस्मृती जाळली, त्या स्पॉटला आता आम्ही आलो महाडला. तर आता आम्ही चाललो त्या स्पॉटला जिथे ज्या मनुस्मृती ग्रंथामध्ये स्त्रियांना कमी लेखलं गेलं आहे, अस्पृश्यांना कमी लेखलं गेलं आहे, त्या ग्रंथाचा बाबासाहेबांनी इथे दहन केलेलं आहे. त्या स्पॉटला आता आम्ही आलेलो आहे. तर आम्ही हा स्पॉट आता एक्सप्लोर करतो जातो आता. तर आपण जाऊया आता मनुस्मृती. हे बघा, इथे दिलेलं आहे, 25 डिसेंबर 1927ला हा बाबासाहेबांनी इकडे मनुस्मृती जाळली होती. तर चला आपण बघूया तो स्पॉट आता. तर हा बघा, हा स्पॉट आहे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इकडे मनुस्मृती जाळली होती. ॲक्च्युली काय झालं, आपल्या समाजामध्ये जो जातीवाद, धर्मवाद जो आपण अजून बघतो तो अजून मिटला नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मनुस्मृती जाळण्याचं कारण काय आहे? कारण का आपल्या समाजामध्ये बघता तुम्ही, स्वतंत्र झालं होण्या अगोदरपासून जे स्वतंत्र झाल्यानंतर आजही जातीवाद, धर्मवाद हा काय मिटला नाही आहे. तर लोकांमध्ये अजून ती कीट गेली नाही आहे. पण डॉक्टर बाबासाहेबांनी हा संदेश देण्यासाठी इथे मनुस्मृती का जाळली की तुम्ही सगळं जर आपण समता, बंधुत्व, हे काय आपलं जे संविधान पण जे निर्माण झालं आहे त्याच्यामध्ये पण महिलांना पण पूर्ण अधिकार दिलेला आहे. जे काय आपण सगळे माणसं आहोत, सगळे आपण एकच आहोत. जात, धर्म हे निर्माण करणारे सगळे आपणच आहोत. जात धर्म कोणी निर्माण केले? त्या माणसानेच निर्माण केले आहे. हे पूर्वी 5-10 हजार वर्षापूर्वी जात दिलं काय नव्हतं. तर त्यासाठी हा स्पॉट फार इम्पॉर्टंट आहे आपल्या पूर्ण इतिहासामधला. तर मित्रांनो, आता बाबासाहेबांचा मनुस्मृतीचा स्पॉट आमचा झालेला आहे. तर आम्ही महाडमध्ये जिथे अजून सत्याग्रह झाला बाबासाहेबांनी केलेला, त्याचं नाव आहे चवदार तळं. तर तिथे ह्या इकडे ॲक्च्युली लोकांना पाणी पण पिला पिला देऊन जात जात नव्हतं. त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्यावरती सत्याग्रह केला आणि सगळ्यांसाठी तो तलाव खुला केला आहे. म्हणजे आता आता आपण तिकडे चाललो ना स्पॉटवरती, तर चला आपण त्या स्पॉटला पण बघूया, आता व्हिजिट देऊया, चला. तर मित्रांनो, आता मी मगाशी बोललो, आता हे चवदार तळे आहे, तिथे सत्याग्रह केलेला पाणी पिण्यासाठी. तर आपण चवदार तळ्यावर चाललो आता या स्पॉटवरती. तर चला आपण चालूया. हा स्पॉट बाबासाहेब आंबेडकरांचा सभागृह आहे. हॉल बांधला आहे. हा स्पॉट आहे इकडे. चला, हे चवदार तळ्याचं आपण आलेलो आहे. तिथे बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता, म्हणजे सगळ्यांना पाणी पिता या तळ्याचं. तर पूर्वी लोकांना पाणी प्यायला पण देत नव्हते, म्हणजे जेव्हा अस्पृश्य लोकांना किंवा त्याच्यामुळे बाबासाहेबांना इथे आंदोलन करावं लागलं, सत्याग्रह करावा लागला पाण्याचा. तर हे तो स्पॉट आहे चवदार तळे. हे बघा चवदार तळे दाखव. मी दाखवतो. बघा, हा चवदार तळेचा स्पॉट आहे. हा. तर आम्ही महाडला आता आलेलो आहेत आणि महाडमध्ये आमचे तीन, रायगडमध्ये आहे पडतंय, रायगडमध्ये. तर आज आमचे तीन स्पॉट झालेत. पहिले आम्ही काल रायगड केलं छत्रपती शिवाजी महाराजांचं. दुसरं आम्ही मनुस्मृती दहनवाला स्पॉट केला आणि हा आता आहे आपला चवदार तळ्याचा स्पॉट. तर आपला महाराष्ट्राला इथं सगळे असे हिरे लावले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यामुळे अनेक असे आपल्या मातीत महत्त्वाचे लोक होऊन गेलेले आहेत. हा त्यांचा हा इतिहास आहे, त्याचा इतिहास आपण जपतोय आपण. तर आम्ही इथे आलेलो आहे महाडला.
हे आमचे भाऊजी आहेत. तर आता आम्ही निघतोय परत पुन्हा ठाण्याला. तर बाय बाय, बाय बाय. तर मित्रांनो, ते बाबासाहेबांच्या हातात आपण जी कॉपी बघतोय, ती डॉक्युमेंट जे आहेत ना, तर बाबासाहेब आंबेडकर कोर्टामध्ये गेले आणि ती केस जिंकली. हे जे तलाव आहे सगळ्यांसाठी म्हणजे खुलं केलं, सगळ्यांना पाणी पिता यावं म्हणून ही जी घटना आहे ती कोर्टामध्ये गेलेली. आणि मग बाबासाहेबांनी ही तुम्हाला दाखवतो मी डॉक्युमेंट झूम करून. तर हा जो हातात त्यांचा पेपर आहे ना, हे आपल्या कोर्टाने आदेश दिला की तुम्ही हे तलाव सगळ्यांसाठी खुलं करा पाणी पिण्यासाठी. तर ही जे हातात बघा, बाबा हातात एक ही आहे कॉपी, ही जी कॉपी आहे ना ती कोर्टाचा आदेश आहे कोर्टाचा, म्हणजे तुम्ही हे पाणी कोणी पण पिऊ शकतंय चवदार तळे. तर हे असा हा आपला चवदार तळे आहे महाडचा.